नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Umarkhed येथे लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल व पोर्टलचा द्वितीय वर्धापन दिन साजरा. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी उमरखेड येथील जिजाऊ भवन येथे लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल व पोर्टलचा द्वितीय वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी आमदार विजयराव खडसे, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विजयराव माने, सहयोगी अधिष्ठाता, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ, रफिक शेख गाईड माहूर, अशोकराव पवार, पत्रकार अशोक गांजेगावकर, प्राध्यापक अनिल काळबांडे मंचावर उपस्थित होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपादक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले व या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विजयराव माने यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या भरभरून हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी उमरखेड परिसरातील अनेक संपादक, पत्रकार व अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विजय कदम व सहसंपादक राजेश कदम यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर आंबेजोगाईकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन RAJHIRA news चॅनलचे संपादक दिलीप मुनेश्वर यांनी केले. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर आमच्या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा हा द्वितीय वर्धापन दिन आहे आणि आजपर्यंतच्या दमदार वाटचालीत सर्व स्नेही ह्यांचे योगदान राहिलेले आहे आणि आपल्या अमूल्य सहकार्याने समाजाची सर्व क्षेत्रे व्यापणारे, निर्भीड, निपक्ष आणि रोखठोक बाजू मांडणारे जनतेच्या विश्वासाचे चॅनल म्हणून लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलने काम केलेले आहे. आणि या लोकहित लाईव्ह न्यूज पोर्टलला आज 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. माझ्या आईवडिलांच्या व तुमच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तरी आपला सर्वांचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. यानंतर सर्वांना लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असेल एखाद्या प्रकरणात तुमचं ते तुम्हाला ते बरोबर वाटणार नाही, तेव्हा त्या पद्धतीनं आपण एखाद्या वेळेस पण आपण तो तुमचा अधिकार आहे असं म्हणून त्या ठिकाणी स्तुती केली म्हणून भारावून जाणं किंवा विरोधात लिहिलं म्हणून मला ह्या गोष्टी वाटत नाही. आपण जर एखाद्या वेळेस खाजगीत बसलो तर आपल्याला काही मुद्दे या ठिकाणी क्लिअर करता येतात. आता तर ह्या सगळ्या बाबीच्या संबंधानं आपण पत्रकार पत्रकाराचं निर्भीडपणे मांडण्याचं काम या ठिकाणी करतात. तसं आमचे विजयराव अत्यंत मितभाषी, त्यांना कधी काळी आम्ही आमच्या ह्याच्यासाठी कुठं न्यायचं, ते बातम्या जिथे तर लोकांना माहीत व्हावं, आम्ही आमच्या स्वार्थासाठी त्यांना ज्यावेळेस ते असो तुम्ही असो, आज त्यांच्या पेपराचं हे न्यूज चॅनलचं हे असल्यामुळं या ठिकाणी त्यांनी आम्हाला म्हणजे बिलकुल वेळ प्रसंगानं एखादा मोठा माणूस जर आला तर गाडीमध्ये पाठीमागे बसून सुद्धा माहिती संकलन करण्याचं काम आणि एक मितभाषी अशा पद्धतीचा माणूस आहे. त्यांनी ग्रामीण भागातून नेऊन एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी लोकहित न्यूज चॅनलला एक चांगलं वैभव, एक चांगल्या पद्धतीचं रिप्युटेड, त्यांना कुठलाही माणूस वाईट म्हणेल अशा माझ्या माहितीप्रमाणे, बरोबर आहे डॉक्टर साहेब, एक अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं एखाद्या वेळेस तुम्हाला म्हणतील कोणी डॉक्टर साहेब अशा पद्धतीनं लिहितात, हे करतात, ते करतात, पण विजयराव एक अजातशत्रू आहे की प्रत्येकाला आम्ही अनुभवलो अनेकदा गाडीमध्ये मागे बसून सुद्धा माहिती बातम्या संकलन करण्याचं काम आणि आम्हाला मोठं करण्याचं काम त्या माणसाने केलं. खरं तर पत्रकारच आम्हाला मोठंही करतात, हे प्रसंगी आमचं चुकलं तर तसेही ओढतात आणि त्याचं मात्र तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्हाला काही वाटत नाही, कारण ते तुम्ही केलंच पाहिजे, विरोधात सुद्धा लिहिलं पाहिजे. या मताच्या मी या ठिकाणी अधिक न बोलता विजयरावांना, त्यांच्या बंधूला, त्यांच्या लोकहित चॅनलच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो. मला वाटते आमचे बापू एक तेही चांगले चांगले लिहितात. त्या ठिकाणी भागवत प्रशांतजी काका आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत. आपण सर्वजण हा छोटेखानी जरी कार्यक्रम असेल तर आपला कौटुंबिक आणि घरेलू कार्यक्रम आहे, त्या घरेलू कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं, आमचा सर्वांचा मान सन्मान आणि सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी लोकहित न्यूज चॅनलच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर त्यांच्या हातून समाजाच्या प्रश्नाची उकल व्हावी, जाण व्हावी, त्यांनी लोकांची सेवा घडावी ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पेपरच्या कॉस्टपेक्षाही कमी असते, त्यामुळे त्यामधून काही कमाई होते असं त्यामध्ये दिसत नाही. फक्त जाहिरात हा एक आपला स्रोत असतो आणि जाहिरात आपण ज्यांच्याकडून घेतो मॅक्झिमम मोठमोठे वृत्तपत्र आणि याला जे आहे जाहिरात हा शासनाकडून मिळतात. आणि शासनाकडून जाहिरात जेव्हा मिळते तर शासनाकडून मिळाल्याच्या नंतर आपण शासनाच्या अगेन्स्ट बोलणारच. आणि हा स्रोत जो आहे पत्रकारितेचा म्हणा किंवा वृत्तपत्रांचा म्हणा, प्रसारमाध्यमांचा म्हणा, तर हा स्रोत कशासाठी आहे की शासनामध्ये बरोबर कामं चालू आहे की नाही, काम बरोबर केलं की नाही आहे, तर त्यांना तपासणे आणि त्यांची जर चुकीचं असेल तर ते आपल्या प्रसारमाध्यमांमध्ये मांडणे. आणि ते जर आपल्याला करता येत नसेल आणि आपण केलं तर आपल्याला जो मिळण्याच्या जाहिराती आहेत ते कमी होतं. आणि या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की फार एक 5 वर्षापूर्वी जेव्हा माझ्या मनात आलं तर तेव्हा एक मी शासनाला पत्र लिहिलं होतं की जे काही शासनाच्या व्यवस्थेमध्ये विरोधी पक्ष असतो एक, विरोधी पक्षाला एक कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे आणि त्या दर्जामध्ये व्यवस्था अशी सांगते की त्या विरोधी पक्षनेत्यांनी बरोबर चाललेलं आहे की नाही याच्यासाठी लक्ष ठेवावं आणि त्यांचे बरोबर जर चाललेलं नसलं तर हाऊसमध्ये त्यांचं जे काही आहे ते मांडावं. आणि त्यामुळं मी असं लिहिलं की पत्रकारांना आणि प्रसारमाध्यमांना जे काही जाहिराती मिळतात त्या जाहिराती शासनकर्त्याकडे नसून हे विरोधी पक्षाकडे राहावं, म्हणजे विरोधी पक्ष आणि वृत्तपत्र आणि प्रसारमाध्यमे हे कार्य बरोबर चालू आहे की नाही हे यांना अचूकपणे मांडता येईल. आणि अचूकपणे मांडल्याच्या नंतर ज्या ठिकाणी एखादं काही घटना घडली असेल किंवा एखादं कार्य सुरू असेल आणि त्याबद्दल आपण त्याचा विरोध करतो, मांडतो, तेवढ्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने कार्य करणाऱ्यांनी जर त्याला जस्टिफिकेशन दिलं तर तिथं ते नलिफाय होतं, कारण जस्टिफाय दिलं की त्याच्यात हे होतं. जिथं जस्टिफिकेशन देऊ शकत नाही तिथं ते चुकलं असं समजतो. आणि जिथं बातमी टाकण्यासाठी किंवा विरोध करायला वावच नसतं तर ते कार्य एकदम अतिउत्तम झालं असं होतं. तर अशा प्रकारच्या ह्या सिस्टममध्ये ज्या काही आपल्या अडचणी आपल्याला उद्भवतात तर आपणही आपल्या पत्रकार संघातर्फे अशा पद्धतीने हे चौथा स्तंभ जे आहे यालाही स्थैर्य मिळण्यासाठी आपली उमरखेडची पत्रकार संघ असेल, परंतु एक राष्ट्र आणि राज्य पातळीवरचे जे पत्रकार संघ आहेत यांच्याकडून आपल्याला आर्थिक स्थैर्य या तिन्ही स्तंभासारखं मिळावं यासाठीची आपली मागणी आपल्याला तिथं करता येईल. आपण आताच बोललात की एखादी जागा जर मिळाली तर एक पत्रकार भवन आपल्याला इथे बांधण्याची इच्छा आहे आणि त्यामध्ये सर्वच पत्रकार आणि आपले इथले संघ जर त्यामध्ये समाविष्ट असतील तर तुम्ही जागा पहा, त्यामध्ये चांगली मदत मी आपल्याला त्या ठिकाणी करेल बांधकामासाठी. पुनश्च आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी विजय कदम याच्या प्रसार वाहिनीला त्याच्या वर्धापन दिनानिमित्त पुनश्च शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
आज लोकहित चॅनल याचा दुसरा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्त आज या लोकहित चॅनलचे संपादक विजय कदम यांना माझ्या शुभेच्छा. कोणतेही चॅनल असेल, भरभराटीचे आणि प्रगतीचे हो, इतक्याच बोलून मी माझ्या सदिच्छा व्यक्त करतो.